जातीच्या राजकारणालाही सांगोल्याची जनता बळी पडणार नाही.
सकाळी एक आणि संध्याकाळी एक जो पक्ष बदलतात तीच लोक फक्त सध्या भैयांवर टीका करतायत.
विरोधकांनी टीका जरी केली तरी आमचे संस्कार आहेत, ज्येष्ठांचा नेहमी आदरच करायचा.
मग मुस्लिम समाजाचा भाजपला विरोध आहे किंवा भैयांनी चुकीची युती केली आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
आम्ही विरोधकांच्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा आमचं जे विजन आहे ते पुढे मतदारांना समजून सांगणे.
सांगोला नगर परिषद निवडणुकीसाठी प्रचाराचा धुराळा उठला असून शेतकरी कामगार पक्ष आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील आणि भारतीय जनता पक्षाने युती केली आहे. या शहर विकास आघाडीच्या प्रचारासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सौभाग्यवती निकिताताई देशमुख या प्रचारात सक्रिय झाल्या आहेत. त्यांनी मतदारांना घरोघरी जाऊन भेटीगाठी घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शहर विकासासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात केलेली शहर विकास आघाडी हे आपल्या सांगोला शहराच्या विकासासाठी केली असून येत्या काळात शहरासाठी अनेक विकास योजना करण्याचा संकल्प केला असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सौभाग्यवती निकिताताई आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की अ, हे जे प्रचाराचं वि अ, सत्र सुरू आहे त्यामागची त्यांची भूमिका काय आहे, काय विजन घेऊन लोकांसमोर जाताय, कोणते मुद्दे घेऊन मतदारांना तुम्ही अ, आवाहन करताय?
सांगोला शहर जर तुम्ही आता स्वतः पत्रकार आहात, तुम्ही जेव्हा फिरत असता तुम्हाला जाणवेल की आपण ही प्रचार यात्रा काढत असताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ आहे. सांगोला जर धूळमुक्त करायची असेल तर आपल्याला या शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि आपले नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर यांना विजयी करण्यासाठी आम्ही डोर टू डोर अगदी व्यापारी वर्ग इथे आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्याशी संवाद साधून आमचे जे विजन आहे ते पटवण्याचा प्रयत्न करत आहोत. दुसरा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे तो म्हणजे भुयारी गटारींचा. भुयारी गटारी आणि अत्याधुनिक रस्ते, त्याचबरोबर या प्रभागात विशेषतः या नऊ नंबर प्रभागात अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. अनेक मुलं शाळेला इथून जात असतात तर प्र अनेक ॲक्सिडेंटचे प्रकार या ठिकाणी होऊ नयेत म्हणून या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. त्याचबरोबर या शहरात जर आपण पाहिलं तर डॉक्टर्स देखील भरपूर आहेत. या डॉक्टर्ससाठी एक त्यांच्यासाठी एक हॉल आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे. ड्रगिस्ट आहेत, फार्मासिस्ट आहेत, त्यांच्यासाठी त्या सोयी सोयी सुखसोयी करून द्यायच्या आहेत की त्यांनी एकत्र तिथे येऊन त्यांना मीटिंग्स घेता येईल आणि त्यांचे विचार पुढे घेऊन जाता येईल. त्याचबरोबर अनेक जाती धर्माची लोकं या ठिकाणी वास करतात, त्यांच्या जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी पुतळा किंवा त्यांच्यासाठी जे सभागृह जे आवश्यक आहे, समाजाची सर्व लोकत्र लोक एकत्र येऊन आपले विचार पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना एक समाज मंदिर बांध बांधून देता येईल. अनेक युवक इथे आहेत, त्यांना क्रीडा क्षेत्रात बऱ्याच जणांना रस आहे, तर त्यासाठी ओपन जिम महिलांसाठी आणि मुलांसाठी जे आपलं क्रीडा संकुल आहे तर त्या क्रीडा संकुलाचा अजून सर्वांगीण विकास कसा करता येईल, थोडी डेव्हलपमेंट तिथे करण्याची आवश्यकता आहे.
असे अनेक विजन आहेत, तर ते आम्ही पुढे घेऊन जात असताना शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे. नेहमीच दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी लोकांची बाजू मांडणारा हा पक्ष आहे आणि पुरोगामी विचार जपत असताना विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकत आहोत आणि म्हणून ही युती शेकाप पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि दीपक आबा गट असे सर्वजण एकत्र येऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केलेली ही युती आहे. म्हणून मी सर्व मतदारांना आवाहन करेन की आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर, त्याचबरोबर आमचे तेवीसशे तेवीस नगरसेवक यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं आणि या सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी या सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना द्यावी एवढी विनंती करते.
आणि आज बाबासाहेबांनी भारतीय जनता पार्टीबरोबर युती केलेली आहे, त्याच्यावर बरीचशी टीका झाली. कसा वाटतो निर्णय, हा चुकीचा आहे का बरोबर आहे?
हा निर्णय मला आणि आमचे सर्व मतदार आहेत त्यांना हा पटलेला निर्णय आहे. सर्वांना विश्वासात घेऊन घेतलेला हा निर्णय आहे. शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाणारा हा पक्ष आहे. अनेक विरोधकांकडून वल्गना केल्या जात आहेत, जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करून जातीचं राजकारण पुढे कसं नेता येईल याच्यावरती त्यांची टीका चालू आहे. पण या सांगोला तालुक्याला आणि शेतकरी कामगार पक्षांना स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या विचारांचा वारसा आहे आणि म्हणून आम्ही विरोधकांच्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा आमचं जे विजन आहे ते पुढे मतदारांना समजून सांगणे आणि विकासाच्या दृष्टीने पुढे पाऊल उचलणं याच्यावरती जास्त भर देत आहोत. त्यामुळे विरोधकांनी टीका जरी केली तरी आमचे संस्कार आहेत, ज्येष्ठांचा नेहमी आदरच करायचा, त्यांचा कधीही आमच्या मतदारांकडून, आमच्या नेते मंडळांकडून, कार्यकर्त्यांकडून कधीही अनादर होणार नाही किंवा त्यांच्या विरुद्ध कोणतेही चुकीचे उद्गार आमच्या तोंडून आमच्या कुणाच्याही व्यक्तिगत निघणार नाहीत याची मला सर्वस्वी खात्री आहे. तुम्ही जर पाहिलं, आता तुम्ही जो प्रश्न विचारला की मागासवर्गीय लोकांमध्ये किंवा मुस्लिम समाज बांधवांमध्ये अनेक म्हणजे टीका केली जाते किंवा त्यांच्यात संभ्रम निर्माण करण्याची परिस्थिती केली जाते, पण जर आपण पाहिलं तर आपले उमेदवार हे सन्माननीय जुबेर साहेब हे स्वतः मुस्लिम बांधव आहेत. आपले आपल्या शहर विकास आघाडीचे अनेक उमेदवार हे सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन आलेले हे उमेदवार आहेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की या जातीच्या राजकारणालाही सांगोल्याची जनता बळी पडणार नाही आणि हा पुरोगामी विचार पुढे घेऊन जात असताना सांगोला शहर विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाईल अशी ठाम खात्री आहे.
खतीब, मी नऊ नंबर वार्डात मतदान करणार आहे. तर आत्ता जी भैयांनी म्हणजे आमचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांनी जी युती केलेली आहे भाजप बरोबर अथवा दीपक आबा साळुंखे यांच्या बरोबर, तर गैरसमज जो पसरवला जातोय त्या लोकांनी स्वतःकडे बघावं. सकाळी एक आणि संध्याकाळी एक जो पक्ष बदलतात तीच लोक फक्त सध्या भैयांवर टीका करतायत. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर आम्ही जेवढे आत्ता प्रचारासाठी निघालोय, त्यात माझे मुस्लिम बंधू आणि भगिनी जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाचा भाजपला विरोध आहे किंवा भैयांनी चुकीची युती केली आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. एक टीका करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी जेव्हा माणसाकडे काही नसतं तेव्हा ते समोरच्याला नावं ठेवतात. आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही कधीही कुणाची मापं काढत नाही. आमच्या कार्यातून आम्ही सिद्ध करून दाखवतो की आम्ही कसं बरोबर आहे आणि हे आपल्याला सुद्धा तीन तारखेला पाहायला मिळेल.